Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगांव खैरी येथे चारचाकी व मोटरसायकलचा भीषण अपघात, मोटरसायकल स्वार गंभीर जखमी. खैरी येथे चारचाकी व मोटरसायकलचा भीषण अपघात, मोटरसायकल स्वार गंभीर जखमी. दिनांक 9/3/2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान खैरीकडून चेतन कवडू माथनकर, राहणार बोरी, हे मोटरसायकल क्रमांक MH 29 AJ 8162ने माढाडीकडे जात असताना माढाडीकडून येत असलेले अरविंद महादेव खोके, बोरी गाडेगाव, हे चारचाकी स्विफ्ट क्रमांक MH 29 BP 1426 गाडीने खैरीकडे येत असताना खैरी गावात चारचाकी व मोटरसायकलीची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना मिळताच त्यांनी खैरी बीट जमादार अविनाश चिकराम व आकाश कुंदुसे यांना तातडीने घटनास्थळी पाठवून जखमीला उपचारासाठी सेवाग्राम येथे पाठविण्यात आले. सदर घटनेचा पंचनामा करून पुढील तपास खैरी बीट जमादार अविनाश चिकराम करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.